शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. एकनाथ शिंदे आणि आम्ही एकत्रच, दुरावा निर्माण होण्यासारखे काही घडलेले नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण. Purandar airport zone real estate फसवणुकीचा हॉटस्पॉट, भूमाफियांकडून बेकायदा प्लॉटिंग, अधिकाऱ्यांच्या बायकोचा सातबाराही बदललाय, प्रशासनाची बघ्याची भूमिका. पुरंदर, बारामती, सासवड परिसरातील अनेक गावांमध्ये सातबारा उतार्यावर शेती म्हणून असलेल्या जमिनीचे बिनबुडाचे साईट प्लॅन, बनावट नकाशे आणि खोट्या मंजुरी दाखवून प्लॉट विक्री होत असल्याच्या तक्रारी वाढलेल्या आहेत. हमीभाव कागदावरच, कापूस उत्पादक शेतकरी संकटात, खर्च भागवण्यासाठी कापसाची खुल्या बाजारात विक्री, हमीभावापेक्षा कमी दर, कारवाईची शेतकऱ्यांची मागणी. जळकोटमध्ये सोयाबीन खरेदी बंद, शेतकरी अडचणीत, नोंदणी केली मात्र खरेदी होईना, कार्यवाहीकडे लक्ष. जळकोट येथे तालुक्यातील बाहेर गावाहून शेतकरी दररोज काटा चालू झाला की नाही हे पाहण्यासाठी शेतकरी दररोज चकरा मारत आहेत. किमान तापमानाचा ट्रेंड बदललाय, थंडीचा जोर ओसरला, किमान तापमानात सर्वत्र वाढ, चार दिवसात पावसाची शक्यता. नाशिक जिल्ह्यात कांद्याच्या भावात मोठी घसरण, खरेदीच्या तीन लाख मेट्रिक टन बफर स्टॉकमधून देशांतर्गत स्वस्त दरात विक्रीला सुरुवात. नाफेड आणि एनसीसीएफचा बंपर साठा महानगरात दहा ते बारा रुपये प्रति किलो दराने विक्री. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून आवक वाढलेली, बांगलादेशातून आयात बंदी कायम, उन्हाळा कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड आणि घटलेली मागणी. शिरूर तालुक्यातील वीस बिबट्यांचे स्थलांतर, बिबटे जेरबंद करण्यासाठी वन विभागाची रात्रंदिवस धडपड सुरू. शिरूर वन विभागाच्या वतीने चाळीस दिवसांमध्ये वीस बिबट्यांचे माणिकडोह बिबट निवारा केंद्रात स्थलांतर करण्यात आले असून अन्य बिबटे जेरबंद करण्यासाठी वन विभागाची रात्रंदिवस धडपड सुरू आहे. खत दरवाढीचे शेतकऱ्यांवर ओढवले संकट, हंगामाचा हिशोब जुळवणे कठीण झाले, खतांच्या किमतीने शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. दहा सव्वीस सव्वीसची बॅग पहिल्यांदा एकोणीसशे पंचवीस रुपयाला मिळायची, ती आता दोन हजार पंचवीस रुपयाला मिळते. बारा बत्तीस सोळाची एकोणीसशे रुपयांना, आताचा नवीन दर दोन हजार पंचवीस रुपये. एकोणीस एकोणीस एकोणचा जुना दर एकोणीसशे पन्नास रुपये, नवीन दर दोन हजार पंच्याहत्तर रुपये. चौदा पस्तीस चौदाचा जुना दर अठराशे रुपये, नवीन दर दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. कापूस खरेदीत व्यापारी मालामाल, खरेदी केला शंभर क्विंटल कापूस. वर्धा जिल्ह्यात व्यापाऱ्यांची खरेदी पंच पस्तीस हजार क्विंटल, मोजक्या केंद्रावर खरेदी सुरू. जालना जिल्ह्यात शेती नसणाऱ्यांच्या नावाने तयार केले बनावट सातबारे, अतिवृष्टी अनुदान घोटाळा, नातेवाईकांसह एजंटचाही वापर. आर्थिक गुन्हे शाखेचे कर्मचारी प्रत्यक्ष गावात जाऊन सातबाऱ्यावरील नावे आणि इतर बाबींची खात्री करत आहेत. तसेच आरोपींचा शोध देखील सुरू असून त्यामुळे हा तपास आणखी काही महिने चालण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शेतकऱ्यांना डिसेंबरपासून नुकसानभरपाई मिळणार. पुरंदर विमानतळ जमीन संपादनासाठी चार हजार पाचशे कोटींची तरतूद. पुरंदरमधील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी जमीन दिलेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप डिसेंबर महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे.
खोडवा ऊसातील पाचट शेतीसाठी खते औषधांसाठी पन्नास टक्के अनुदान. खोडवा पिकात पाचट शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना पाचट कुजण्यासाठी पन्नास टक्के अनुदानावर खते आणि रोग नियंत्रणासाठी औषधे पुरवठे केला जाणार असल्याची माहिती तालुका पलूस येथील क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी दिली. सिंदखेड राजा परिसरात बोगस आडत्यांकडून शेतकऱ्यांची एकोणतीस पॉईंट एकसष्ट लाखांची फसवणूक, व्यापारी आणि बापलेकावर ॲट्रॉसिटी फसवणुकीचा गुन्हा दाखल. राज्यभरात पुन्हा पाऊस बरसणार, आगामी दिवसात थंडीचा कडाका वाढणार. ढगाळ हवामान आणि पावसाची शक्यता असल्याने राज्यात थंडी आणखी कमी झाली. दरम्यान रविवारीही कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही भागात पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. बदलत्या हवामानाचा अंजीर बागांना फटका, खोरगावातील शेतकरी चिंतेत, उकलीवर उपाय म्हणून सुक्या अंजिराचा पर्याय. नववी आणि दहावीच्या बहुतांश शाळा शिक्षकांविना, राज्यभरातील अठरा हजार शाळा अडचणीत येणार, संच मान्यता भोवणार. मंचर परिसरात बिबट्याच्या धुमाकुळीमुळे ग्रामस्थ सातच्या आत घरात, निवडणुकीचा प्रचार कसा करायचा उमेदवारांची चिंता वाढली. मतदारच घरात तर प्रचार कसा करायचा असा प्रश्न सर्व उमेदवारांना सतावत आहे. चक्रीवादळाचा इशारा, हिवाळ्यात पाऊस धुमाकूळ घालणार, या राज्यांना अलर्ट. बंगालच्या खाडीतील कमी दाबाचा पट्टा चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, अंदमान आणि काही प्रमाणात महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अकोला जिल्ह्यात पंतप्रधान आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात एकशे चौऱ्याहत्तर घरकुलांना मंजुरी, दहा घरकुलांचे विविध कारणांनी प्रस्ताव रद्द. पहिल्या टप्प्यात केवळ महिलांच्या नावे प्लॉट असेल तरच लाभ मिळत होता, तर दुसऱ्या टप्प्यात महिला किंवा पुरुष कोणाच्याही नावे प्लॉट असला तरी लाभ मिळणार आहे. रूट ऑफिसरमुळे आता कुणीही राहणार नाही रेशनपासून वंचित. ई पॉस मशीन असून देखील नेटवर्क अभावी मिळत नव्हते हक्काचे धान्य. एकवीस दुर्गम गावांमध्ये यशस्वी अंमलबजावणी. यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी परिसरात आधार कार्डमुळे सीसीआयकडून कापूस खरेदीला नकार. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरील शेतकरी अडचणीत, शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. सोलापूर जिल्ह्यात सात ठिकाणी हमीभाव खरेदी केंद्र सुरू. मूग, उडीद, सोयाबीन पिकांसाठी महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महामंडळाच्या उपक्रमाअंतर्गत शेतमाल खरेदीला सुरुवात. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी मंगळवेढा तालुक्याला अठ्ठावन्न कोटी मिळाले, पण वाटपात गोंधळ. कमी जास्त नुकसानभरपाई दिल्यामुळे शेतकरी संतप्त. ही मदत वाटप करताना अधिकाऱ्यांनी दुजाभाव केला असून शेजारी शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांनाही कमी जास्त आर्थिक मदत देऊन अकलेचे तारे तोडले आहेत, तर याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी गावोगावच्या शेतकऱ्यांमधून होताना दिसत आहे.
सांगली जिल्ह्यात दोन गावात दूषित पाणी तपासणीबाबत व्यक्त होते शंका. सगळा खेळ कर्मचारी भरोसे, तपासणीची तपासणी गरजेची. पेरूला अवघा आठ ते दहा रुपयांचा भाव, दोन वर्षांपासून सतत घसरतोय दर. मागणी घटल्यामुळे दर घसरल्याचा व्यापाऱ्यांचा दावा. अतिवृष्टीच्या अनुदानापासून पंच्याऐंशी हजार शेतकरी वंचित. सप्टेंबर महिन्यात नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीनंतर शासनाने अहिल्यानगर जिल्ह्यासाठी एक हजार पाचशे सहा कोटी एक्केचाळीस लाख रुपये इतक्या अनुदानाची तरतूद केली आहे. अकोला जिल्ह्यात बिबट्याच्या ड्रोनच्या कॅमेऱ्याने घेतला शोध, ठसे आढळले नाहीत. सतर्कता बाळगण्याचे वनविभागाचे आवाहन. बिबट दिसल्यास गोंधळ घालू नका. शिरूर तालुक्यातील नावरे परिसरात शाळेपासून शंभर फुटांवर बिबट्या. प्रसंगदा प्रसंगावधानाने अनर्थ टळला. पालक ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. शिरूरच्या पूर्व भागात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्याच्या पदरी सतत संकटेच. आधीच बिबट्याच्या दहशतीने परिसर भयग्रस्त, आता सापांनी घातला वेढा. शेतशिवारात नाग आणि घोणसांची वळवळ. जळगाव जिल्ह्यात पीक कर्ज वाटपात बँकांची दिरंगाई. जिल्हाधिकाऱ्यांचे एकतीस डिसेंबरपर्यंत ऐंशी टक्के कर्ज वाटण्याचे निर्देश. भावांतर योजनेमुळे सोयाबीन शेतकऱ्यांना मोठा दिलासा, मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. भावांतर योजनेमुळे मध्य प्रदेशमधील सोयाबीन शेतकऱ्यांना दिलासा, मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी मदतीची घोषणा केली. पीक नुकसानभरपाई, सिंचन आणि विजेवर नव्वद टक्के सवलत, धान्य खरेदी बोनस योजनेची अंमलबजावणी होणार. बुलढाणा जिल्ह्यात ई पॉस धान्य वितरण मशीन शोभेच्या वस्तू, तांत्रिक बिघाडामुळे ग्राहक आणि रेशन दुकानदार त्रस्त. गोंडपिंपरी तालुक्यात दोन बळी घेणारा वाघ अचानक बेपत्ता, महिना उलटतोय तरी पत्ता लागेना, वन विभाग गोंधळात. गोंडपिंपरी तालुक्यात दहशत माजवणारा आणि दोन शेतकऱ्यांना ठार करणारा वाघ गेल्या काही दिवसांपासून अचानक गायब झाला. वन विभागालाही त्याचा ठाव ठिकाणा लागत नाही. वाघ नेमका गेला कुठे, तो दुसऱ्या परिसरात गेला की काही अघटित घडले, याबाबत वन विभागाकडे कोणतीही निश्चित माहिती नाही. सलग सहा महिने धान्य न घेणाऱ्यांचे रेशन कार्ड रद्द होणार. नंदुरबार जिल्ह्यात सर्वेक्षणाला गती देणार. शिधापत्रिकेला किमान एक मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे. उजनीतून जानेवारी शेतीसाठी पहिले आवर्तन, धरण शंभर टक्के. शेतकऱ्यांना यंदाच्या उन्हाळ्यात तीन वेळा पाणी मिळणार. डिसेंबर अखेर कालवा सल्लागार समितीची बैठक. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.